मालेगाव तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त भागात पंचनाम्यांची सुरुवात तहसीलदार विशाल सोनवणे कृषी अधिकारी महसूल अधिकारी यांची तालुकाभर पाहणी सुरू मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर भाजप जिल्हा अध्यक्ष सह पदाधिकारी निलेश कचवे लकी आबा गिल आर डी निकम थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पंचनामे करून तातडीने अहवाल वरिष्ठांकडे मदतीसाठी पाठवणार सरसकट पंचनामे करून तात्काळ कर मदत द्या शेतकऱ्यांची मागणी सर आज सकाळी सकाळी तालुक्यामध्ये पंचनामे सुरू केले काय परिस्थिती के तेवीस सप्टेंबरला परवा अतिवृष्टी झाली मालेगाव तालुक्यातील काही मंडळामध्ये अतिवृष्टी झालेल्या सर्व भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याबाबत शेतकरी स्तरावर शेतलाठी कृषि सहायक आणि ग्रामसेवक यांना निर्देश दिलेले आहे आणि पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे साधारण किती पाऊस झाला आणि काय परिस्थिती मालेगाव तालुक्यात जे सरासरी पर्जन्य आहे त्यापेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि काही मंडळांमध्ये अतिवृष्टी सुद्धा झालेली आहे जोडगे गुगुडवाड अस्ताने टोकडे संपूर्ण माडमाथा व परिसरासह तालुक्यात सर्वत्र पाहणी आणि पंचनाम्यांची गती संयुक्त संकलन विभाग गर्जना न्यूज मुख्यमंत्र्यांनी आधी दिले पदाधिकारण देखील थेट बांधावर जायला लागला आज पंचनामा देखील तुमच्या सोबत होते काय करायचं निश्चितच परवाचा जो पाऊस झाला अवकाळी पाऊस आपल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेब असतील किंवा महायुतीतील सर्व नेते मंडळी जेवढे असतील मंत्रिमंडळ सगळ्यांना आदेश दिलेले की आपण शेतकऱ्याच्या जा बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतांची पाहणी करावी आणि शेतकऱ्याला भरीव मदत करावी अशा पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि मालेगाव मध्ये परवाच्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे आम्ही काल परवापासून संपर्कात वरिष्ठ नेत्यांच्या आणि त्यांनी सांगितलं की जो अहवाल असेल तो पाठवा आपण सरकारकडनं शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासाठी प्रयत्न करू आता कोण काय अपेक्षा आमच्याकडे शंभर टक्का पाण्याचे नुकसान झालेले सर्व अधिकारी आलेले आहेत त्यांच्या आम्ही आभारी आहेत पण शंभर टक्का सर गावाला मिळायला पाहिजे आम्हाला काय अजून पैसे भेटले पाहिजे पैसे भेटले पाहिजे पंचनामा करून ते काय खरं ज्यांचं त्यांचं खरंच आहे सर्व सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झालेले पाणी गेले वावऱ्यांमध्ये शेतांमध्ये सरीकडे जायला रस्ते नाहीत आता शेतांमध्ये ना, काय दिलीप देवबा बिरे कदम हाताने कदम हाताने तर आमच्या हाताण्या गावात एक तेवीस आणि बावीस तारखेला महापुरासारखा पाऊस पडलेला आहे पूर्ण अनुथान शंभर टक्के नुकसान आमच्या गावात कापूस कांदा मका शंभर शंभर टक्के नुकसान झालेले तर शासनाला एकच विनंती करतो आम्ही पूर्ण पूर्ण शेतकऱ्याला जशी मदत करतील जास्तीत जास्त शेतकरी कसा उभा राहील एवढं शासनाने विचार करावा आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांना मदत करावी ही मी शासनाकडे विनंती करतो कर आता प्रशासकीय तहसीलदार साहेब आले पंचनामे केला आमच्या हाताने तहसीलदार साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासित केले आम्ही शंभर टक्के तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू सर्व आमचे कृषी अधिकारी फुल प्रकार साहेब्या सर्व मंडळ अधिकारी वगैरे येऊन सर्व पंचनामा केलेला कमिटीचं मी आणि सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो फक्त आपल्या सरकाराला न्याय मिळावा हे विनंती